आज घेतली तर एक सत्तर मध्ये देतो.
आणि ही काय आहे? सबसिडी किती आहे?
सबसिडी भेटणार नाही ना. सबसिडी काटूनच पैसे भरायचे, लेस करूनच. पूर्ण रक्कम नाही भरायची तुम्हाला तुम्हाला फक्त दहाच टक्के रक्कम भरायची. त्यासाठी तुमच्या नावाने विद्युत कनेक्शन नसायला पाहिजे. तुमच्या सातबाऱ्यावरती विहीर, शेततळ, नदी, कालवा, बोरवेल, नलिका त्याची नोंद असणं गरजेची आहे. तो पूर्ण फॉर्म फिल झाल्यानंतर तुम्हाला अधिकृत गव्हर्नमेंट वेबसाईटकडनं मेसेज येणार. मेसेज आल्यानंतर तुम्ही पैसे भरायचे. पैसे भरल्यानंतर तुम्हाला नंबर ऑफ कंपन्या भेटतील, त्याच्यात तुम्हाला शेती निवडायची.
पण विहीर असल्यावर तर ऑलरेडी कनेक्शन तर असणार
नसतच नसाय विहीर खोदल्या खोदल्या कुठं कनेक्शन आहे
नसताना नाही असन तर
नाही नाही आता आता जुनं आहे तर जुनं आहे तर मग
जुनं आहे तर नाही, त्याला काही दुसऱ्याच्या नावाने, ज्याच्या नावाने नाही त्याच्या नावाने अर्ज भरा
घरातल्या दुसऱ्याच्या नावाने घ्यावं लागतं.
आपलं ऑफिस आता अ, दुसऱ्याच्या नाव
टोल फ्री नंबरला कॉल करा तुमच्या जवळचा वितरक तुम्हाला संपर्क करेल.
आता दुसऱ्याच्या नावावर तर शेतीत समजा एकाच्याच नावावर शेती एकाच्याच नावावर.
हा?